मित्रांनो, पीक विमा यादी अंतर्गत पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना जवळपास सतराशे कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा विमा डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्याची तारीख देखील फिक्स झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आमचा जिल्हा याच्यामध्ये पात्र असणार का, आमच्या जिल्ह्याला किती रुपये रक्कम ही मिळणार आहे, त्याचबरोबर किती तारखेला ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकरी पात्र ठरलेले आहेत. याच्यामध्ये सतराशे कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर देखील करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी पात्र देखील आहेत. याच्यामध्ये मित्रांनो, अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत जिल्हा प्रशासनाने जवळपास विविध जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. म्हणजे अंतरिम जिल्हा अंतरिम नुकसान भरपाई जिल्हा अंतर्गत जिल्हा प्रशासनाने, आता हे तर मी बऱ्याच दिवसापासून सांगत होतो की पीक विमा जिल्हा स स्तरावरची जी पीक विमा समिती असते त्यांच्यामार्फत हे आचारसंहितेमध्ये वगैरे पीक विमा वाटपाच्या मंजुरीला परवानगी काढण्यात येत आहेत, असे बरेच माहिती दिली होती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा विमा कंपन्यांना वाटप करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आता सर्वात अगोदर आपण बघूया की हे जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र आहेत आणि किती कोटी रुपये किंवा किती लाख रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो, पहिला जिल्हा बघायचं झालं तर पहिल्या जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर नाशिक जिल्हा आहे, ज्याच्यामध्ये तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे. त्यानंतर एकशे पंचावन्न कोटी रुपये चौऱ्याहत्तर लाख हा एवढी रक्कम या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा म्हणजे जळगाव जिल्हा आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यांच्यासाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अहमदनगर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळपास दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाखांचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे, ज्याच्यामध्ये सहा जवळपास एकशे अकरा कोटी एके एकेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. पुढचा जिल्हा बघायचं झालं तर सातारा जिल्हा, ज्याच्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकरी फक्त पात्र ठरलेले आहेत, त्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी हे पात्र ठरण्यात आलेले आहेत. तर दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अकोला जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे. त्यांना सत्याऐंशी सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अकोला जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर अकोला जिल्ह्यामध्ये सॉरी कोल्हापूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी फक्त आणि फक्त दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी तेरा लाख शेत रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. तर धाराशिव जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर जालना जिल्ह्यात जवळपास तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे. तर त्यांना एकशे साठ कोटी रुपये अठ्ठेचाळीस लाख मंजूर करण्यात आलेले आहेत. परभणी जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर परभणी जिल्ह्यामध्ये चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे आणि त्यांना जवळपास दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर लातूर जिल्हा. आता लातूर जिल्ह्याविषयी बऱ्याच प्रमाणात संभ्रम निर्माण झाले होते की लातूर जिल्ह्याला हा विमा मिळणार का नाही, मिळणार तर कधी मिळणार, वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना मिळ पीक विमा मिळणार की पंचवीस टक्के अग्रिममध्ये लातूर जिल्ह्याला ॲड करण्यात आलेले आहे, असे बरेच संभ्रम निर्माण झालेले होते. परंतु मित्रांनो, लातूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची घ्यायची झाली तर लातूर जिल्ह्याला अगोदर तर पीक विम्यामधून वगळण्यातच आलेलं होतं, परंतु त्यानंतर काही समित्यामार्फत हा लातूर जिल्ह्याला पीक विम्यासाठी मंजुरी करण्यात आलेली आहे. परंतु लातूर जिल्ह्याला हा पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमेमध्ये बसवण्यात आलेला नाही, तर लातूर जिल्ह्याला वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये बसवण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर शेवटचा जिल्हा बघायचं झालं तर अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे आणि आठ लाख रुपये विमा रक्कम ही मंजूर देखील करण्यात आलेली आहे. तर हे होती जिल्ह्यांची यादी मित्रांनो, ज्या जिल्ह्यांना आता लागलीच काही दिवसात पीक विमा वाटप होणार आहे. तर ह्या पीक विमा शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात वाटप होणार आहे. आता शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आमच्या जिल्ह्याला हा विमा मिळणार का, तर या यादीमध्ये तुमचा जर जिल्हा असेल, तुम्ही जर या जि मी जे आता यादी सांगितली त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला शंभर टक्के हा विमा मिळणार आहे. आता याच्यामध्ये काही जिल्हे हे पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमेमध्ये ॲड करण्यात आलेले आहेत आणि काही जिल्हे हे वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमधले आहेत. तर तुम्ही देखील वैयक्तिक क्लेम केलेल्या जिल्ह्यातून असाल किंवा पंचवीस टक्के अग्रिम रकमेच्या जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला देखील लागलीच काही दिवसात हा विमा तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर ही होती अशी छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.